जमिनीखालील पाणी शोधण्याच्या सोप्या आणि अशा शास्त्रीय पद्धतीचा शोध Aurangabad शहरातील प्राध्यापक म कु निलंगे यांनी लावला आहे.
तिथे पाणी जास्त, जिथे प्रवाह कमी तिथे पाणी नाही. त्याच्यामुळे पाण्याचे झरे शोधता येतात आपल्याला आणि त्याची खोली बघण्याचं पण वेगळं शास्त्र आपल्याला सापडलेलं आहे. दोन इलेक्ट्रॉड सेपरेट केले तर त्या डेप्थचा रेजिस्टन्स मिळतो आणि रेजिस्टन्स बघून आपल्याला किती खोलीवर पाणी ते पण सांगता येतं. त्यामुळे झरा बघायचा, त्याची खोली बघायची, नंतर बोर घ्यायचं का विहीर घ्यायची ठरवायचं आणि घ्यायचं. असं पाणी खूप पाणी लागतं. हे खूप ठिकाणी आपण केलेलं आहे. असं ट्रान्समीटरचं सर्किट इलेक्ट्रिकल सर्किट आहे, अर्ध हवेत आणि अर्ध जमिनीत आहे. हा जो करंट उभा जातो म्हणतो जमिनीमध्ये, हा नियम ट्रान्समीटर पण लागू आहे. ट्रान्समीटरच्या थ्रू तिथून उभा करंट जातो. ज्या ठिकाणी पाणी आहे त्याच्यावर पाण्यावर तुम्ही ट्रान्समीटर ठेवा, अत्यंत कमी पॉवरमध्ये उत्तम ट्रान्समिशन होतं. कितीतरी कमी पॉवर, जगातली लाखो किलोवॉट पॉवर वाचू शकेल हे ट्रान्समीटर जर पाण्यावर उभे केले तर.
या पत्रकार परिषदेला एम के निलंगे, स्मिता महाजन, दत्तात्रय कर्जत, रमेश मंडलिक यासह अनेकांची उपस्थिती होती.